Chilumula Rajinikanth, DCP zone 4 म्हणून नेमणूक आहे. आणि DCP zone 4 म्हटलं तर आमच्याकडे दोन डिव्हिजन आहे, येरवाडा आणि खडकी. येरवाडा लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन आणि विश्रांतवाडी, त्याचबरोबर खडकीमध्ये खडकी, विश्रांत, चतुशृंगी आणि बाणेर हे सहा पोलीस स्टेशन आमच्या झोनमध्ये येतो. आणि आता महानगरपालिकेचं इलेक्शन अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्यामध्ये आम्ही जेवढे गुन्हेगार आहे आणि इलेक्शनमध्ये आम्हाला अडचण निर्माण करणारे जे लोक आहेत, सर्वांविरुद्ध आम्ही ऑलरेडी प्रतिबंधक कारवाई झालेला आहे. आता अंतिम टप्प्यामध्ये आम्ही बंदोबस्ताचे नियोजन पण चालू आहे. एकदा हे पूर्ण झाल्यानंतर सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे की शांत पद्धतीने, निर्भय वातावरणाने आम्ही इलेक्शन कंडक्ट करायला तयार आहे. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की निर्भय वातावरणाने तुम्ही त्या दिवशी जाऊन तुमच्या वोटिंग पॉवर, जे डेमोक्रेसीच्या आपण म्हणतो की एक फेस्टिवल सारखं आहे, ते सर्वांनी तुमच्या तुमच्या राईट तुम्ही वापरून घेणार आहे असं माझा बंदोबस्तच्या ठिकाणी, म्हणजे जिथे जिथे आपला पोलिंग बूथ आहे, at the same time law and order प्रमाणे जिथे जिथे सेन्सिटिव्ह आहे, त्यासाठी माननीय CP सरांकडून आम्हाला एक्स्ट्रा बंदोबस्त मिळाले आहे. At the same time जे बाहेरच्या जिल्ह्यातून येणारे बंदोबस्त, at the same time SRPFचे जे कंपनीज आहेत ते पण आम्हाला लाभणार आहे. ते सर्व लावून आम्ही बंदोबस्त नियोजन तयार आहे आणि आम्ही कॉन्फिडंट आहे की हा निर्भय वातावरणामध्ये इलेक्शन आम्ही कंडक्ट करू शकतो. पासून येरवाडापर्यंत एरिया कव्हर होत आहे. तर बाणेरकडे बाणेर आणि चतुशृंगी तिकडच्या पोलीस स्टेशनमध्ये, the same time खडकीमध्ये थोडं पार्ट कॅन्टोन्मेंटमध्ये असल्यामुळे थोडं पार्ट कमी आहे तिकडे. त्यानंतर विश्रांतवाडी आहे, येरवाडा आहे आणि नवीन आलेला आहे लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन. त्यामुळे लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन एक नवीन पोलीस स्टेशन झाल्यामुळे अजून आम्हाला चांगलं लाभलेलं आहे की आता फोर्स पण वाढलेला आहे आणि आमच्या गल्ली गुल्लीपर्यंत आम्ही आता आमचे पोलीस पोहोचू शकतात. आणि at the same time J sensitive areas आपण म्हणतो किंवा गर्दी वाढणार आहे, तिकडे आमचा बंदोबस्त एक्स्ट्रा लावून आम्ही एक्स्ट्रा केअर घेणार आहे. सर्व नागरिकांना, झोन 4, स्पेशली झोन 4 नागरिकांना परत एकदा आवाहन करतो की निर्भय वातावरणाने तुम्ही 15 तारखेला जे होणारे महानगरपालिका इलेक्शनमध्ये सर्वांनी तुमचे जे फेस्टिवल म्हणतो आपण, डेमोक्रेसीचे फेस्टिवल, त्या दिवशी तुम्ही वोटिंग करणार आहे असं अपेक्षा करतो. आणि काही इश्यू असला तर आम्ही पूर्ण तयारीत आहे आणि 100% आम्ही आमचं काम करणार आहे.